यातला नवीन पीठ आहे. गेली कसली लांब जाते बॉटल.
कालवण सुद्धा आपला.
किती पकडलीस? अरे
अरे खाली कर.
किती माणसं आहेत बघा बोयटाना पुलावर, जाम माणसं आहेत. सचिन दादाला पण इकडे आलाय आणि माहितीच नाही आपल्याला बघा. एक ना मोठा एक आहे जबरदस्त. संजय नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो आज आपण पुलावरती आणि पुलावरती आज बोयटाना आहे ना भरपूर माणसं आलीत, भरपूर इकडे गर्दी आहे बघू शकता मागं आपल्या, आणि बोयटं सुद्धा भेटलीत मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा. चला व्हिडिओला सुरुवात करा. तर आपला इकडं पंकज आहे. किती भेटलीत?
एवढीच भेटली, दोन आहे.
तीन भेटली. तन्मेश पण आहे इकडं, बरेच दिवसांनी आलाय पुलावरती. भेटलेत काय? भेटलेत?
भेटले ते बघ.
हा, तीन भेटले तिथं. किती मिळाले?
ह्याला ह्याला जाम भेटली.
बॉटल बघा, वेगवेगळ्या कलरच्या बॉटल आहेत, नवनवीन.
पाहिजे तसा बूट.
पाण्याला आता भरती पण लागले. पांड्या पण आहे इकडं. पांड्या किती भेटली? अरे बापरे, पांड्याने कामच केलंय. हे बघा ड्रम भरून.
व्हिडिओ करायला मोबाईल आणलेला काय?
सात्विक आहे. सात्विक किती भेटली?
दोन.
दोन. दाखव.
बघ.
हा बघा दोन भेटलेत मस्त. अक्षय तुला
मला काय नाही भेटत.
आत्ता झालास ना? बघा असं बॉटल मध्ये मैद्याचा पीठ घेतलाय आणि आतमध्ये दगड आहे. बॉटलला बघा कशी बांधले तारेने आणि उडवते मस्त. भरपूर मंडळी आहे इकडे बोयटाना, जाम आहे. त्या साईडला पण आहे. आणि ह्यांच्या दोन अख्ख्या फुल झाले, चाललेत तिकडं. तिकडे खाली बघताय बालू आहे बोयटाना. अ बालू हाय कर. किती भेटले? पाच सहा भेटले. तर बारीक पोरगा आहे. बाबू नाव काय तुझं?
लागतंय का? काढ काढ, आरामात काढ, काय विषय नाही.
मी आणि घेतोय बॉटलीमध्ये मैद्याचा पीठ.
चाललो आता, कंटाळा आला का.
मस्त आहे की. हा बोईट पकडणार आहे बघा. टाक उडव.
पाणी वत चल. मला कालवण सुद्धा आपला.
किती पकडलीस? अरे चावला.
अरे खाली कर. खाली वच खाण्या.
दाख बघू.
वत वा.
मस्त दोन तीन भेटले, दोन तीन भेटले छोट्याला.
चार भेटले.
काका पण आहे तिकडं. काकांना किती भेटलीत?
काय नाही, तीन भेट.
<clears throat> तीन भेटलीत. पाण्याला आता भरती लागली. तर बाबूने बाबूचा पीठ पण संपलाय.
आपलं कालवण झालं, बस झाला.
हा
थांब थांब थांब, घे टाक.
टाक छोटू.
पाय बघ तुझा, थांब जरा.
आता बॉटल उडवतोय.
पाय बघ तुझा.
त्या तिकडं पण मंडळी आहे बघू शकता जुन्या पुलाच्या त्या साईडला. आणि तिकडं पण बोईटं भरपूर भेटली असतील. तिकडं आहेत ते बघा, मंडळी भरपूर आहे तिकडं. पूर्ण आज भरपूर मंडळी आहे आपल्या इकडं फिशिंगला, म्हणजेच बॉटलमध्ये बोईटं पकडतात ना भरपूर. आला एक बोईट, मस्त साईज आहे मोठा, आपल्याला दाखवायला भेटलं. बरीच भेटली काकांना, दोन तीन तरी भेटली.
सगळ्यांचे फोटो काढत जा. दगड कुठे गेला? आतमध्ये गेला.
नाही बाहेरच आहे.
हातात आहे.
भरपूर मंडळी आहे पुलावरती. तिकडं पण आलाय सचिन दादाला, बघूया. वा आलाय, चांगला मोठा आहे, नवीन नवीन आणलाय. समजला नाही ना, मस्त साईज आहे.
ना.
एकच भेटलाय बघा. तिकडे बालू खाली आहे, पाणी आला तर त्याला यायला जमणार नाही. लागतान काय निसताच खाली गेलाय. बॉटल उडव बघा, बॉटल गेली पाणी.
गंमत रे.
तिकडे परत पण बोईट आला, दुसरा बोईट असेल. हा बघा कसला मोठा आहे,
आरवा कसा टाकतो?
दुसरा बोईट आहे.
ना, आरवा कसा टाकतो रे? आता इकडे टाकतो आता बघ.
सचिन दादा बॉटल उडवतोय बघा, जबरदस्त बॉटल गेले लांब. किती माणसं आहेत बघा बोईटाना, पुलावर जाम माणसं आहेत भरपूर. त्या साईडला पण आहेत जुन्या पुलावर. बालूला आलाय तिकडं बऱ्याच टायमानंतर. बालू दाखव काढून, बॅगेत ना पिशवीत बोल. आता बघा कसला जोरात बॉटल फेकत गेली तिकडं. तिकडं पण चाललंय एक बॉटल.
सचिन दादाला पण इकडं आलाय आणि माहितीच नाही आपल्याला. बघा एक नंबर आहे.
अरे मला माहितच नाही बोट आला तो.
तिकडे बालूला पण आला, आतमध्ये टाकला लगेच. बालूला दोन लागले. बालू उडव जोरात. आपल्या मैद्याचा पीठ गेले दोन दोन तिकडे वाटले. मस्त एस टी जात आहे बघा ठाणे. सचिन दादाला परत आलाय. बॉटल एवढ्या लांब आहे ना मित्र, गेला या, या. तो बालूला तिकडे परत आलाय. लगातार बालू काढतय. हॅलो, इकडे आतमध्ये पण बोईटाना आहेत. किती भेटली? आया अक्कीच आहे बघा, मोठा एक आहे जबरदस्त. तिकडे पण आहेत, तिकडं राकेश दादा पण आहे. कसे काय अचानक आलेत?
काय आलो तुम्हाला भेटायला इकडं तुला.
भेटलीत? आया पिशवी बघा कसली आणले, जाम भेटली. आया आया मोठीच आहे इथे. ए जसला बोईट आहे हा, बाटलीत आला एवढा. बापरे बघा, हे बघा एवढी भेटलीत राकेश दादाला बोईट. तर जाम बोईट भेटलीत राकेश दादाला.
जा मस्त मजा आली.
लवकर तरी बोलवायचं आम्हाला.
मागासपासून तुला बोलत होतो.
हम्म. तिकडे बारकी बारकी पोरं आहेत बाटलीला, ती बघा उडवतात. तिकडे पण भेटली असतील. जायला चान्स नाही, इकडून पूल पडलाय, पूर्ण पडलाय आता या पावसात. हे किती लागली बोईट दाखवा. तो बघा तिकडे गळ टाकतोय. अल्ला मस्त, दोन तीन लागली संजय दादाला. भरपूर टाइम झाला इकडं. इकडं अजून मंडळी हाय.
कावला अडकला असता आता. बालू बॉयटा घालवते आमची, तो बघा पाण्यात उतरला. आता काय बोलते त्याला, मदत करतोय. बॉटल अडकली इकडे सचिन दादाची, निघाली फायनली बॉटल. गेल्यापासून किती लागले आम्ही? दोन तीन चार पाच तरी लागलीत गेल्यापासून. मित्रांनो सचिन दादाला बोईट लागलाय बॉटल मध्ये, तो बघा.
मागे खेच बोलताना घे.
खेच खेच खेच
खेच तिकडे घालव.
खेचतोय. आया आया पाणी उडवला,
चांगलाच मोठा आहे रे.
चांगलाच मोठा लागला.
दोन आले नाही एकच.
बॉयटा कमी पण बघायला मंडळी जास्त आहे इकडं.
बाबू इकडं थांबू कुठं ती
घेतला नवीन पीठ आहे, नवीन पीठ घेतलाय मस्त.
होय.
गेली कसली लांब जाते बॉटल. परत आलाय बोलतोय. अरे मोठाच आहे, सावकाश त्याचा मोठा आहे
अहो तांबू कुठे असेल ते? बाबू थांब रे.
तो बघा कसला आलाय.
अरे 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 ते या.
अय्या अय्या संजय दादाला आलाय बऱ्याच टायमानंतर.
हो रे.
तो तिकडं पण आला मस्त. संध्याकाळ झाली मित्रांनो आणि पुलावरची गर्दी आहे ना ती कमी झाली बघा. संध्याकाळ झाली ना पूर्ण. नेहमीप्रमाणे बॉटलमध्ये बोयटं पकडतात आपल्या इथं पुलावरती आणि आज भरपूर गर्दी होती मित्रांनो, भरपूर म्हणजे भरपूरच. आणि बोयटं पण जाम भेटलेली आज आणि व्हिडिओला सुद्धा मजा येईल आज बघा बघायला. तर व्हिडिओ कशी वाटली आपल्याला नक्की आज कमेंट करून सांगा मित्रांनो. व्हिडिओ आवडतो व्हिडिओ नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. पण टाटा बाय बाय.